प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दोन दिवसांपूर्वी बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली. प्रथमतः मी त्यांना नमन करतो, नमस्कार करतो, जय भीम म्हणतो. दोन दिवसापूर्वी आंबेडकर साहेबांची जयंती झाल्यानंतर आज मी विघ्नहर टाइम्सच्या पेजवर एक बातमी प्रसिद्ध केली होती की नारायणगावच्या पूर्व वेशीजवळ जे त्या ठिकाणी स्टेज टाकून सभा समारंभ होतात किंवा राजकीय पक्षाच्या बैठका होतात, याच्यामुळे वाहतुकीला आणि व्यावसायिकांना त्रास होतो, त्यांच्या व्यवसायावर परिणाम होतो, अशा प्रकारची बातमी प्रसिद्ध केली. आंबेडकर साहेबांची जयंती साजरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशी बातमी प्रसिद्ध झाल्यामुळं ह्या सगळ्या बांधवांच्या भावना भडकलेल्या आहेत. साहजिक आहे, त्यांना वाईट वाटणं योग्य आहे. मी त्यांच्या भावनेशी सहमत आहे. पुन्हा अशा प्रकारची माझ्याकडनं चूक होणार नाही. सदरची बातमी मी माझ्या पेजवरनं काढून टाकलेली आहे. मी केलेल्या बातमीमुळे ह्या बांधवांच्या भावना दुखावल्या, याबद्दल सगळ्यांची मी जाहीर माफी मागतो. एक आश्वासन देतो, यापुढे अशा प्रकारची बातमी होणार नाही याची काळजी घेतो. पुन्हा एकदा सर्व बांधवांची जाहीर माफी मागतो. धन्यवाद.